नमस्कार मंडळी, मुंबईत आलेलं भगवं वादळ आता काहीसं शांत झालेलं आहे. हे भगवं वादळ अजून किती दिवस गोंगावणार आणि त्यामुळे काय काय आणि कोणाकोणाची पडझड होणार याचा अंदाज सर्वसामान्य मुंबईकर बांधत असतानाच हे वादळ काहीसं शांत झालं. मनोज जरांगे पाटील हे आरक्षणासाठी मुंबईत आले आणि त्याला मीडियाने भगवं वादळ असं नाव दिलं. आता या भगव्या वादळामध्ये फडणवीस सरकार कोसळणार का आणि त्यापेक्षा वेगळं आणि मोठं काय होणार हे सगळं मीडियामार्फत रंगवलं जात असताना प्रत्यक्षात मीडियाचीच पडझड झाली असं कुठेतरी दिसून आलं. कारण मागच्या काही दिवसांमध्ये एकंदरीत या भगव्या वादळाला सामोरं जाताना मराठी मीडिया हा काहीसा सुतुरबुतूर झाला, त्याच्यामध्ये मोठी पडझड झाली. एका बाजूला काही पत्रकारांचा गट होता, तो हे सांगत होता की आम्ही या आंदोलनाचं कव्हरेज करायला गेलो होतो त्यावेळेस आमच्याबरोबर गैरव्यवहार झाला. तर दुसऱ्या बाजूला अचानक कोणतरी उठलं आणि मीही गेलो होतो आणि सगळं आंदोलन कसं शांतपणे पार पडलं जात आहे, किती चांगलं पार पडलं जात आहे असं तो कोणतरी एक पत्रकार बोलला. आता हे जर या गटाचं ऐकायचं तर तो शाणा पत्रकार खोटा ठरणार आणि शाणा पत्रकाराचं ऐकायचं तर ज्या महिला पत्रकार आहेत त्या खोट्या ठरतात. कारण एकाच वेळेस आंदोलन शांतपणे आणि आंदोलनात पत्रकारांना मारहाण होणं किंवा त्यांच्यावर दगड फेकणं, त्यांचे ड्रेसेस ओढणं, त्यांच्या अंगावर धावून जाणं हे तर होऊ शकत नाही. आणि त्यामुळे हे जे काही आंदोलन आहे या आंदोलनाने मुंबईत काय पडझड केली हे माहीत नाही, पण पत्रकारांना मात्र या आंदोलनाचा मोठा तडाखा बसला हे मात्र सांगावं लागेल. आता जरांगे पाटील यांचं आंदोलन, मग ते कुठलंही आंदोलन असो, अगदी अंतरावली सराटीपासूनच ते मुंबईपर्यंतच, या सगळ्या आंदोलनाला वारेमाप प्रसिद्धी ही मीडियानेच दिलेली आहे. म्हणजे ती प्रसिद्धी इतकी देण्यात आली की मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तर थेट मागे आरोप केला की पत्रकार मनोज जरांगेंना जास्त प्रसिद्धी देत आहेत आणि का तर त्यापैकी काही पत्रकारांना MIDC मध्ये भूखंड मिळालेत. हा माझा आरोप नाहीये, हा राज ठाकरे यांचा आरोप आहे.
आणि राज ठाकरे यांचं जर खरं मानायचं तर मग त्यानंतर मनोज जरांगे पाटील त्यांची आंदोलनं या सगळ्याला फार मोठ्या प्रमाणात पत्रकारांनी प्रसिद्धी दिली. आता तशीच प्रसिद्धी मुंबईतल्याही आंदोलनाला मिळाली. मुंबईतलं आंदोलन हे भगवं वादळ हे असं पत्रकारांनी सांगून टाकलं आणि त्याच भगव्या वादळामध्ये असलेले काही लोक यांनी पत्रकारांशी गैरव्यवहार केला. पत्रकार जरांगे पाटील यांना भेटले आणि त्यांनी त्या महिला पत्रकारांनी सांगितलं की आमच्या बाबत असं असं झालं, ड्रेस ओढले गेले, कॅमेरा हिसकवण्याचा प्रयत्न झाला, पाठी दगड फेकला गेला, अंगावर धावून आले. तर मनोज जरांगे म्हणतात की थोडं सहन करा. म्हणजे ज्यांची प्रसिद्धी <laughs> दिली, ज्यांना प्रसिद्धी दिली, शेवटी तेच उलटले. मग त्या महिला पत्रकारांनी थेट तक्रार कोणाकडे केली तर टीव्ही पत्रकारिता संघटना म्हणून आहेत त्याच्याकडे तक्रार केली आणि त्यांनीही पत्रक काढलं. म्हणजे हा अतिशय गंभीर मुद्दा होता. पत्रकारांना अशा प्रकारे आंदोलनात त्रास होणं आणि अशा पत्रकारांना जे नेहमीच जरांगेंना सातत्याने प्रसिद्धी देत असतात त्यांना हा त्रास होणं म्हणजे महाभयंकर आहे. आता का हे सगळं होत असताना वाटलं होतं कुठेतरी पत्रकार एकत्र येतील आणि उभे राहतील एकत्र, पण नाही. काल अचानकच एक शाणा पत्रकार उठला आणि त्याने आपल्या टीव्ही चॅनलवर सांगून टाकलं, मला कोणाची नावं घ्यायची नाहीयेत, सगळ्यांना माहिती आहे आणि मोठी नाहीयेत ते नावं घेण्या एवढी, सांगून टाकलं की तिथे त्या मी आंदोलनस्थळी गेलो होतो, तिथे सगळं कसं शांततेत व्यवस्थित पार पडलं जाते, पण त्यापासून हाकेच्या अंतरावर रस्त्यावर काय गोंधळ चालू होता हे त्या पत्रकाराला दिसलं नाही. मग त्या पत्रकाराची जात कुळी कुठली? कारण एका जातकुळीतले पत्रकार सांगतायत अन्याय होतोय, दुसऱ्या जातकुळीतला म्हणतोय होत नाहीये, आहे की नाही? आता हे सगळं कशामुळे झालं तर त्या भगव्या वादळामुळे झालं. आणि तेच ते भगवे वादळ तेच डोक्यावर घेऊन हेच पत्रकार नाचत होते. हेतू काय होता? कोणीतरी फडणवीसांना कोंडीत पकडणारं मिळालं, हा हेतू होता का? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.